शासकीय औषध निर्माण शास्त्र महाविद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ सिने अभिनेत्री शर्वरी जोग यांच्या उपस्थितीत टाउन हॉल इथं संपन्न झाला. यावेळी विविध स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा देखील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कराडमधील शासकीय औषध निर्माण शास्त्र महाविद्यालय आणि जिमखान्याचे अभेद्य टू के टू फोर वार्षिक स्नेहसंमेलन अंतरंग व वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ सिने अभिनेत्री शर्वरी जोग यांच्या उपस्थितीत टाउन हॉल इथं संपन्न झाला. या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभाच्या निमित्तानं ज्या विद्यार्थ्यांनी विविध प्रकारात जे यश मिळवलं आहे अशा विद्यार्थ्यांना अभिनेत्री शर्वरी जोग व महाविद्यालयाच्या प्राध्यापिका डॉक्टर रीता चकोले यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते बक्षिसाचे वितरण करण्यात आले. यावेळी जिमखाना उपाध्यक्ष डॉक्टर मनोज चरडे, क्रीडा सल्लागार श्री दिलीप कांबळे, सांस्कृतिक सल्लागार डॉक्टर इंद्रजित गोंजारी, नियतकालिक प्रकाशन प्रमुख डॉक्टर मयुरा काळे, विभाग प्रमुख डॉक्टर अविनाश होसनानी, डॉक्टर योगेश पोरे व डॉक्टर रेमंत डायसन यांच्यासह सांस्कृतिक सचिव आर्चित पाटील, स्पोर्ट्स सेक्रेटरी धीरज चव्हाण आणि जनरल सेक्रेटरी युवराज गवळी यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचे देखील सादरीकरण केले. या सादरीकरणास उपस्थित विद्यार्थी व पाहुण्यांनी देखील दाद दिली. तर या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने मला पुन्हा एकदा कॉलेजच्या दिवसाची आठवण करून दिल्याचं अभिनेत्री शर्वरी जोग यांनी सांगितलं.
नमस्कार.
मी शर्वरी जोग म्हणजेच पुण्या राजाची ग तू राणी या मालिकेतली गुंजा आणि आज मी कराडमध्ये आली आहे, कारण गव्हर्मेंट कॉलेज ऑफ फार्मसी यांचं वार्षिक स्नेहसम स्नेहसंमेलन आहे.
स्नेहसंमेलन.
खूप वर्षांनी मलाही कॉलेजमध्ये कॉलेजच्या मुलांबरोबर ते एन्जॉय करायला मिळणार आहे, कारण मीही काही मोठी नाही आहे की आत्ताच माझंही कॉलेज पूर्ण झालेलं आहे आणि त्यामुळे खूप छान वाटतंय कुठेतरी परत त्या सगळ्यामध्ये, कारण रोजच्या शूटिंगच्या ह्याच्यातून बाहेर कुठेही जायला मिळत नव्हतं आणि आज इतकं छान वाटतंय की तो माहोल, ते वार्षिक स्नेहसंमेलन, त्याची तयारी आणि सगळे शिक्षक वगैरे हे सगळं मीही केलेलं आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय. आज मी कुठेतरी त्यासाठी पाहुणी म्हणून आली आहे याचंही खूप छान वाटतंय. आईबाबांनाही माझ्या खूप छान वाटतंय, त्यामुळे मजा येते.
नमस्कार, मी doctor Chakole, incharge principal, Government College of Pharmacy, Karad. आज आमच्या अ, वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त अ, गुंजा, आपली सगळ्यांची आवडती गुंजा म्हणजे शर्वरी जोग मॅडम आलेले आहेत आणि त्याचा आम्हाला सगळ्यांना खूप आनंद होतोय. अ, दरवर्षी आम्ही कुण्या ना कुणीतरी मराठमोळी ॲक्ट्रेस असं आम्ही बोलवत असतो आणि यावर्षी आम्हाला गुंजाला बोलवण्यात खरंच फार आनंद होतोय. आमच्या विद्यार्थ्यांमध्येही फार जोश आहे. मला खूप छान वाटतंय की मॅडमनी येण्यास होकार दिला आणि आजचं आपलं स्नेहसंमेलनात मॅडम सामील झाल्यात.
नमस्कार, मी दिलीप कांबळे, शासकीय औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय कराड येथे प्रबंधक या पदावर काम करीत असून माझ्याकडे स्पोर्ट्स ॲडवायझरचा सुद्धा स्वतंत्र कार्यभार आहे. या कॉलेजची निर्मिती कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्याईने एकोणीसशे पासष्ट साली करण्यात आली. जवळजवळ मला वाटतं या कॉलेजला एकूण एकोणसाठ वर्ष झालेली आहेत आणि साठाव्या वर्षात हे कॉलेज प पदार्पण करत आहे. या कॉलेजला यशवंतराव चव्हाणांची पुण्याई लाभल्या असल्याकारणानं या कॉलेजला एक खास महत्त्व आहे आणि हे कॉलेज उंचीवर नेण्यासाठी या आपल्या कराडमधील सर्वच आपले ज्येष्ठ नेते जे आहेत, नेते मंडळींनी अथक प्रयत्न केलेले आहेत आणि या प्रयत्नातून या कॉलेजला गत गतवर्षीच महाराष्ट्र शासनाकडून सेंटर ऑफ एक्सलन्ससाठी पाच कोटीचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. या कॉलेजला नॅक ए प्लस मानांकन मिळालेलं आहे. या नॅक नॅक ए प्लस मानांकनामध्ये आमच्या शिक्षक, शिक्षक कर्मचारी, आमच्या डॉक्टर डॉक्टर मनोज चरडे आणि त्यांच्या टीमचा यामध्ये सर्वात मोठा वाटा आहे आणि लवकरच हे कॉलेज एन बी ए मानांकनाच्या दृष्टीने वाटचाल करत असून एन बी ए मानांकनसुद्धा मिळणार आहे कॉलेजला.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.